अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, बऱ्याच ताईंचे असे प्रश्न होते की ताई शिवलिंगावरती अभिषेक कसा करावा, शिवलिंग अभिषेकसाठी काय काय सामग्री आपण यूज करावी, किंवा शिवलिंग शिवलिंग अभिषेकचं महत्त्व काय आहे, किंवा शिवलिंग अभिषेकने असह्य रोगसुद्धा बरे होतात. ह्याचं स्वतः जिवंत उदाहरण म्हणजे मी. तर बघा, मी दिंडोरीमध्ये गेले होते, परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन घेतलं दोन वर्षापूर्वी आणि त्यांनी मला शिवलिंगाची पूजा कशी करावी हे सांगितलं होतं आणि शिवलिंगावरती अभिषेक कसा करावा ह्याच्या पण अनेक ताईंचे प्रश्न. म्हणजे कसं की सेवा करण्यापेक्षा मनामध्ये भीती खूप मोठ्या प्रमाणाची प्रत्येकाच्या निर्माण झाली की आमच्याकडनं सेवा होईल की नाही, चुकीची सेवा झाली, चुकीचा अभिषेक झाला तर त्याचे दोष लागतील का, किंवा अनेक अनेक असे प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. पण मला एकच समजतं की आपली भक्ती ही डोळस पाहिजे, भक्तीमध्ये आपली श्रद्धा असायला हवी. जे पण तुम्ही आध्यात्मिक कार्य करताय, जसं की शिवलिंगावरती अभिषेक करत असाल किंवा तुम्ही स्वामींचा अभिषेक करता दत्तगुरूंचा, तेव्हा अभिषेक कसा करावा हे खूप महत्त्वाचं तर आहेच. पण तुमच्याकडे जर अभिषेकसाठी पंचामृतसाठी खूप काही सामग्री नसेल तर तुम्ही साध्या एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा अभिषेक करू शकता. जसं की मी नित्य अभिषेक करते, पण मी आज तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. आणि खूप एक चांगली गोष्ट आहे की स्वामींसाठी सांगलीवरून नैवेद्य आलेला आहे. तर काय आहे हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण त्या ताईंनी आणि त्या पाटील दादा पाटील ताईंनी खूप प्रेमानं एक गोष्ट पाठवलेली आहे, ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी सांगेल. की फक्त मी बोलले होते, एक सांगलीची असं स्वामी सेवेतनं माझी सबस्क्रायबर आहे आणि आज तिचं माझं नातं म्हणजे ती मला बहीण मानते, अश्विनी नाव आहे तिचं, खूप छान आणि खरंच गोंडस मुलगी आहे अश्विनी माळी म्हणून. तर बघा, तिचं माझं बोलणं चाललं होतं की आपल्या सांगलीच्या कृष्णाकाठची वांगी काटेची खूप टेस्ट आणि खूप स्वादिष्ट आणि चविष्ट असतात, इथं अशी मिळत नाहीत असं मी तिला बोलले होते. आणि आपल्या गावची जी भाजी असते त्याला किती चव असते ग, म्हणजे मी बत्तीस शिराळची आहे. तर असं आम्ही दोन तीन दिवसापूर्वी बोललो, तोपर्यंत सकाळीच पाटील दादा ताईंनी पोत्ता भरून स्वामींसाठी भाजी दिली, पालक, त्याच्यानंतर स्वामींची कोथिंबीर, त्याच्यानंतर हरभऱ्याची भाजी ओली खूप सुंदर लागते खायला, चव तर एकदम मस्त लागते. तसंच बघा, त्यांनी भरपूर म्हणजे तूप सुद्धा दोन किलो त्यांच्या घरच्या म्हशीचं दिलेलं आहे त्यांनी साठवून. तर त्यामध्ये ताई मला मोठी बहीण नाहीये किंवा मला बहीण नाहीये ताई, अशा ताई म्हणल्या, मी त्यांच्यापेक्षा लहान आहे, पण मला खूप छान वाटलं. तर बघा, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेलच की स्वामींनी कशी इच्छा पूर्ण केली आणि स्वामी कसं काय घेऊन आले. तर चला आपण वेळ न वाया घालवता तुम्हाला एकदम सोप्या साध्या पद्धतीने अभिषेक कसा करावा हे मी सांगणार आहे. प्रत्येकाने करायचं आणि ज्याला खरंच खूप त्रास आहे, शारीरिक व्याधी असतील किंवा सारखंच मृत्यूची भीती असेल, अपघाताची भीती असेल किंवा कोणतीही तुम्हाला भीती असू दे, ती ह्या तीर्थाने दूर होते. ह्याचा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटतो. हा उपाय तुम्ही नक्की करा. फक्त नित्य शिवलिंगावरती अभिषेक करायचा, कसा करावा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येकाने हा अभिषेक बघा, प्रत्येकाने असा अभिषेक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा अनुभव माझ्यापर्यंत शेअर करा. तर चला, ओम नमः शिवाय. छान असा आपण अभिषेक करू. छान असा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. ह्या दिव्याने सगळे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. असा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आणि ह्या दिव्याने सगळ्या घरातले दिवे प्रज्वलित करायचे. त्याच्यानंतर बघा, ही अशी अगरबत्ती प्रज्वलित केलेली आहे. तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडे बघितलेलं आहे की हा असा दिवा मिळतो. तर हा दिवा ह्याला अगरबत्ती लावू शकता आणि ह्या दिवाने सगळ्या घरातले दिवे प्रज्वलित करायचे आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ह्या दिव्याला सुद्धा अलंकारित करायचं आहे आणि दिव्याला थोडेफार अक्षदा पण व्हायचे आहेत. दीपक ज्योती नमस्तुते. आणि तुपाचा एकतर दिवा प्रज्वलित करा. तसंच बघा, दिव्याला असं फुल ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी जो अभिषेक करते, जसं मला अभिषेक करायची पद्धत सांगितली तसंच मी तुम्हाला अभिषेक सांगणार आहे. तर असं तामणामध्ये ओम काढायचं आहे किंवा स्वस्तिक काही काढा. त्याच्यानंतर थोड्याशा पुन्हा एकदा अक्षदा टाकायच्या त्याच्यामध्ये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्याच्यानंतर जी आपण अगरबत्ती लावली त्याने ओवाळून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असं दिव्याने सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तर जो हा दीप आहे तो फक्त दिवे लावण्यासाठीच मी यूज करते, कारण दिवे अगरबत्ती प्रज्वलित करून हा एक दीप प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर त्याने बाकीचे दिवे प्रज्वलित करायचे. असं डायरेक्ट माचीस दिव्याला लावायची नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तसंच बघा, जेव्हा आपण अभिषेकसाठी पाणी घेतो तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये गंगाजल टाकू शकता, गुलाबजल टाकू शकता. तसंच बघा, हा भस्म आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तुम्ही असं एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा मंत्र म्हणू शकता. किंवा तुम्हाला खूपच शारीरिक त्रास असेल, शारीरिक व्याधी असतील, तुमच्या घरामध्ये खूप सगळी निगेटिव्हिटी असेल, तर अशा वेळी कोणता मंत्र जप करावा असा पण भरपूर ताईंना प्रश्न असतो. तर अशा वेळी काय करायचे तुम्हाला, अशा वेळी फक्त तुम्हाला जप करायचा आहे, महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला मृत्यूची भीती असेल किंवा तुम्हाला खूप काही गोष्टीचा जर त्रास शारीरिक होत असेल तर अशा वेळी फक्त तुम्हाला महामृत्युंजय फक्त तुम्हाला महामृत्युंजय जप करायचा आहे. तो कसा? ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाय मृत्योर्मोक्षीयमामृता. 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 असं हे मंत्र म्हणायचं आहे. गृह्यात गृह्य गोप्तात्वाम गृहाताम जतम. तर तुम्हाला हा जप पूर्ण म्हणायचा आहे. त्याच्यानंतर जे हे तीर्थ आहे ते सगळ्यांनी घरामध्ये घ्यायचं आहे. ज्याला भीती वाटते किंवा ज्याला अपघाताची भीती आहे किंवा कोणती मनामध्ये भीती असेल तर ती भीती दूर करायचं काम हे तीर्थ करतं. महामृत्युंजय मंत्राचं तीर्थ हे तीर्थ हे खूप प्रभावी आहे. तसंच बघा, कोणी पेशंट जर सिरियस असेल, हॉस्पिटलमध्ये असेल तेव्हासुद्धा हे तीर्थ खूप मोठं काम करतं. पण सगळ्यांनी सामुदायिक मंत्र म्हणत त्याच्यावरती अभिषेक करायचा किंवा एकाने केला तरी चालतो आणि ते तीर्थ त्या माणसाला प्यायला द्यायचं. तर ह्या तीर्थामध्ये खूप मोठी ताकद आहे बरं का. मृत्यू येण्यापासून सुद्धा थांबू शकतो. कारण भरपूर लोकांचा अकाल मृत्यू होतो, खूप काय होतो. म्हणजे हा मंत्रामध्ये जेवढी पावर आहे तेवढी कशामध्येच नाही आहे. त्यामुळे हा मंत्र शक्यतो जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुम्हाला सुद्धा ह्याची प्रचिती येईल. कोणी घरामध्ये जास्त सिरियस असेल, आजारी असेल तर ह्या मंत्राचं पठण एकशे आठ वेळा करायचं. त्याच्यामुळे सुद्धा खूप काही चांगल्या गोष्टी होतात आणि तुमचा जो आजार असतो किंवा तुम्हाला जी भीती असते किंवा आपला जो मृत्यू आहे तो टळतो. हा महामृत्युंजय मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे, ह्या प्रत्येकाने म्हणायचं आहे. नंतर बघा अभिषेक झाल्यानंतर थोडेसे तांदूळ टाकायचे तामणामध्ये आणि पुन्हा एकदा. तर बघा हे जे शिवलिंग आहे आपलं, हे मी छानपैकी चंदनच्या पावडरने साफ स्वच्छ करून घेतलेलं आहे. कारण चंदन पावडरनं खूप चांगले निघतात सगळे देव आणि पितांबरी नका वापरू, चंदन पावडर वापरा, आपल्याकडे तीसुद्धा मिळते. सगळे देव चमकतात अगदी छान असे. तर बघा आता आपण भस्म लावणार आहे. शिवांना प्रिय असणारा भस्म तुमच्या सगळ्यांकडे असेलच, स्वतःला पण लावा आणि शिवलिंगाला पण भस्म लावा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे, कारण भगवान महादेवांची ही सेवा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रत्येक सेवेचं फळ हे मिळतं, फक्त सेवा ही मनापासून हवी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तसंच बघा केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे भगवान शिवांना. ओम नमः शिवाय, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. केळीचा तुम्ही नैवेद्य दाखवला की त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा एकदा मंत्रपुष्पांजली करायची आहे. मंत्रपुष्पांजलीला खूप महत्त्व आहे, मी पुन्हा पुन्हा सांगत असते. कारण बघा बेलपत्र असेल तर खूपच उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. पांढऱ्या कलरचं फूल वाहा, बेलपत्र असायला पाहिजे असं काही नाही, नसेल तरी काही हरकत नाही, पण असेल तर उत्तमच. खूप छान असा पांढऱ्या कलरचा गजरा अर्पण केलेला आहे. देवों के देव महादेव, ही सेवा आमची स्वीकारा. आम्हा सर्वांना चांगलं स्वस्थ लाभू द्या आणि आमच्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते. अशी प्रार्थना करा भगवानांना आणि तुम्ही छान अशी सेवा करा. तसंच त्यांची मंत्रपुष्पांजली करायची आहे. जसं की कोणीसुद्धा तुम्हाला ही सेवा सांगत नाही की देवी देवतांना फुलांची मंत्रपुष्पांजली करावी, कारण ही स्वतः मी सेवा केली. हे सगळ्या गोष्टी आम्ही स्वतःच्या अनुभवामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते, कारण चांगलं असतं. कारण देवी देवतांना फक्त पाण्याचाच अभिषेक घालावा असं काही नाही, देवी देवतांना तुम्ही फुलाचा सुद्धा अभिषेक घालू शकता. जसं की मी मंत्रपुष्पांजली करते तशी प्रत्येकाने करावी.
तर बघा, भगवान शंकरांना, भगवान महादेवांना पांढऱ्या कलरच्या मंत्रपुष्पांजली फुलांची वाहा, कारण पांढरे फूल, पांढरा कलर हा त्यांना प्रिय आहे. तसंच आपण सुद्धा साडी पांढऱ्या कलरची घालायची आहे, खूप त्यांना प्रिय असणारी साडी आहे. तर बघा, आपली महादेव सेवा स्वीकारतायत का आपण बघूया. सगळ्यांनी मंत्रपुष्पांजली करायची आहे. तर मंत्रपुष्पांजली कशी करावी, तर हातामध्ये बघा अशी फुलं घ्यायची आहेत आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः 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 शिवाय. तर बघा, अक्षी एकशे आठ वेळा तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत मंत्रपुष्पांजली म्हणा. एक लोटा पाणी आणि सारी समस्या का हाल असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. कारण तुम्ही जर देवाचा विधिवत अभिषेक करताय शिवलिंगाचा किंवा पिंडेचा, तर तुम्हाला सुद्धा महादेवांचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. फक्त प्रत्येक गोष्ट ही मनापासून करा. आपण आपल्या चॅनलवरती फक्त सेवा सांगत नाही, तुम्ही हे केलं ना असं होईल, ते केलं ना तसं होईल, तसं नाही. मला स्वतःला सुद्धा त्या गोष्टींचा अनुभव आला पाहिजे किंवा मी तुमच्यापर्यंत जी काही सेवा सांगते ती माझी स्व अनुभवातली असली पाहिजे. उगाच सांगायचं म्हणून कोणती सेवा मी सांगत नाही. त्यामुळे बघा, खूप छान अशी मंत्रपुष्पांजली झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी सेवा करा आणि सेवा कशी झाली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच बघा, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, काही वेळामध्ये तो सुद्धा व्हिडिओ अपलोड होईलच. तर खूप छान अशी आरती पण करायची आहे मला संध्याकाळची, कारण व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे स्किप केलेला आहे. पण तुम्ही सुद्धा अशी छान अशी बघा नैवेद्य दाखवा, छान अशी सेवा करा, भगवान शिवांना आवडता नैवेद्य दाखवा, तसंच त्यांची मंत्रपुष्पांजली करा. त्या दिवशी तुम्ही मंदिरात जा सोमवारी वगैरे, कारण बऱ्याचदा भरपूर कामं होत नाहीत, तेव्हा तुम्ही बघा आपल्या महादेवांना पण प्रसन्न किंवा खुश करणं हे गरजेचं आहे, कारण देव देव महादेव आहेत. तसंच बघा, माऊलीने आज खूप छान अशी पांढऱ्या कलरची शॉल घातलेली आहे. तसंच बघा, माता लक्ष्मींची सेवा झालेली आहे, त्यांचं प्रिय अत्तर ठेवलेलं आहे मोगऱ्याचं. सगळ्या देवी देवतांची सेवा करून झालेली आहे. आणि तुमच्यासोबत सगळ्यांचे प्रश्न होते म्हणून एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी एक छानसा केलेला आहे सेवेचा, की तुम्हाला कसा वाटतोय हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सेवा तुम्ही सर्वांनी करा आणि स्वतःचा स्व अनुभव नक्की मला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. तर प्रत्येकाने अशी सेवा करा. तर बघा, अशा प्रकारे आपण महादेवांचा अभिषेक केलेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यापर्यंत मी सांगण्याची सेवा प्रयत्न केलेला आहे. कारण कसं असतं, खूप काही गोष्टी म्हणजे की जसं की शिवमहिम असेल म्हटलं तर ते उत्तमच आणि चांगलंच आहे, पण असा काही सेवेकरी वर्ग आहे, सेवा करायची आहे, पण एवढ्या सगळ्या अवघड सेवा किंवा हे सगळं संस्कृतमध्ये असल्यामुळं आम्ही सेवा करूच नाही का, इथंपर्यंत प्रश्न असतो. पण मला एकच सेवेमधून समजतं की देव फक्त आपल्या भक्तीचा भोकेलेला आहे. म्हणजे तुम्हाला जशी भक्ती जमेल, महादेव हे खूप भोळे आहेत हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आणि महादेव थोड्याशा सुद्धा तुमच्या सेवेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद देतात बघा. त्यामुळं आपल्या भगवान महादेवांची एकदम साधी सोपी सरळ सेवा आहे. ही सेवा प्रत्येकाने करावी आणि ह्या सेवेचं फळ हे प्रत्येकाला मिळावं हीच मी महादेवांच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, खूप छान असा एक सुंदर असा अभिषेक पण झाला आणि त्याच्यामध्ये फुलांचा सुद्धा त्यांच्यावरती अभिषेक झाला. तुम्ही कोणताही अभिषेक करू शकता, जसं की तुम्ही रुद्र अभिषेक पण करू, म्हणजे जसं तुम्हाला सेवा जमेल. हा मी ज्या ताई आहेत अशा ज्या मावशी आहेत त्यांनी मला खूपदा हा प्रश्न विचारला की शीतल लिहिता वाचता येत नाहीये, काही जमत नाही, तर अशा वेळी आम्ही सेवा करूच नाही का? तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम साधी सोपी सरळ सेवा आहे भगवान महादेवांची, ती प्रत्येकाने करा. सोमवारच्या दिवशी छान अशी पांढऱ्या कलरची साडी किंवा ड्रेस वस्त्र घाला, तुम्ही स्वतःला पण भस्म लावून घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही त्यांची सेवा स्टार्ट करा. तर बघा, अशी साधी सोपी सरळ सेवा आहे, ही प्रत्येकाने करा. आणि आपल्या देवघरामध्ये जर महादेवांची पिंड नसेल तर प्र सगळ्यात अगोदर महादेवांची पिंड असायला पाहिजे, त्याच्यानंतर गणपती बाप्पा असायला पाहिजे, त्याच्यानंतर आपले कुलाचे देवी देवता कुलस्वामिनी किंवा कुलदेव असायला पाहिजे, त्याच्यानंतर माता अन्नपूर्णा असायला पाहिजे, त्याच्यानंतर भगवान विष्णूंचं रूप असणारे श्रीकृष्ण पण असायलाच पाहिजेत. त्याच्यानंतर तुमच्या देवघरामध्ये गुरु गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की स्वामी माऊली असतील, दत्तगुरू असतील, नरसिंह सरस्वती असतील, श्रीपाद श्रीवल्लभ असतील, शंकर महाराज असतील, शेगावचे गजानन महाराज असतील, म्हणजे आपल्या गुरुचं स्थान पण आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये शंख पण असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे, कारण ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं श्रीयंत्र हे आसन आहे. तर बघा, माझा श्रीयंत्राचा अनुभव हा खूप मोठा आहे बरं का. म्हणजे मला ही सेवा दोन वर्षापूर्वी दिंडोरीमध्ये भेटली होती गुरुमाऊलींच्याकडून की श्रीयंत्राची सेवा ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असते. तेव्हा मी प्रश्न केला होता त्यांना, कारण लक्ष्मी खूप यायची त्या काळामध्ये पण टिकत नव्हती किंवा खूप असे अनावश्यक खर्च निघायचे, खूप काय व्हायचं. मग मी लक्ष्मीची सेवा जेव्हा गुरुमाऊलींनी सांगितलं की जर तुमची आर्थिक हानी होतीये किंवा तुमचा पैसा टिकत नाही तर अशा वेळी तुम्ही श्रीयंत्राची सेवा करा, तेव्हापासून आजपर्यंत ही श्रीयंत्राची सेवा माझ्या घरामध्ये अखंड चालू आहे. त्याच्यावरती बघा, प्युअर हळदीचं कुंकूने कुंकुमार्चन करायचं आहे आणि ते कुंकू स्वतःला रोज लावायचं आहे. देवपूजा करताना आंघोळ केल्यानंतर सर्वात प्रथम स्वतःला कुंकू लावायचं आणि त्याच्यानंतरच घराच्या बाहेर पडायचं. तुम्ही जर चांगल्या कामासाठी चालला असाल तर श्रीयंत्रावरच्या कुंकूचं जे महत्त्व आहे ते खूप आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा, एक सकारात्मकता आणि एक पॉझिटिव्हिटी आणि एक छान अशी एनर्जी त्याच्यामध्ये असते. त्या कुंकवाने खूप असं प्रसन्न आणि फ्रेश वाटतं आणि आपली कामं ही मार्गी लागतात आणि प्रत्येक कामामध्ये यशही मिळतं. तर अशा ह्या सगळ्या सेवेंना अनन्यसाधारण महत्त्व आहे बरं का. सेवा करून बघा, कोणी सांगते म्हणून विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येक गोष्ट ही स्वतःच्या अनुभवामधूनच माणसाने करावी. कारण कसं असतं, खूप काही सेवा कराव्याशा वाटतात पण जमत नाही. अशा वेळी काय होतं, आपण खूप कन्फ्युजनमध्ये येतो, मी ही सेवा करू की मी ती सेवा करू का मी असं करू. त्याच्यापेक्षा प्रत्येक वारी एक एक सेवा करा. जसं की सोमवारचं शिवलिंगावरती अभिषेक करा, त्यांची छान असा जप करा, तुम्हाला बघा कसं वाटतंय. गुरुवारी स्वामींचा अभिषेक करा, स्वामींचा जप करा. तसंच शुक्रवारी बघा माता लक्ष्मीची सेवा करा, मंगळवारी तुमच्या कुलदेवीची सेवा करा, गुरुवारी आपल्या स्वामी समर्थ माऊली दत्तगुरूंची सेवा करा. म्हणजे प्रत्येक वारा दिवशी एक एक सेवा करून तुम्ही एक एक सेवेचं तुम्ही फळ किंवा एक एक सेवेचा अनुभव घ्या. एकच वेळी सगळ्या सेवा करू नका, कारण कसं असतं की खूप आपल्या मनाचा गोंधळ होतो. त्यामुळे बघा मी सांगते म्हणून पण सेवा करू नका. तुमच्या मनाला काय वाटतं एकदा विचारा की सेवा योग्य आहे का, मी करू शकते का आणि माझ्याने ही सेवा होणार आहे का. असं म्हणण्यापेक्षा मला ही सेवा आज करायची आहे, मी करू शकते आणि मला ह्याच्यातून खूप चांगले रिझल्ट किंवा चांगलं काहीतरी माझ्या घरामध्ये होणार आहे. म्हणजे काय की माझ्या घरामध्ये एक सकारात्मकता नांदणार आहे, माझ्या घरामध्ये मला खूप पॉझिटिव्ह वाटणार आहे आणि मला माझ्या घरामध्ये खूप प्रसन्न वाटणार आहे आणि माझ्या सेवे साक्षात देव स्वीकारायला येतात. तर मग मी छान अशी देवांची पूजा मांडते, छान असं देवांसाठी मी नैवेद्य करते. असं फक्त म्हणा, दिवसात सुरुवातच तुम्ही एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने करा, अख्खा दिवस तुम्हाला पॉझिटिव्ह आणि सकारात्मक जातो. त्याचसोबत तुमची सेवा देव स्वतः स्वीकारायला येतात. त्याची प्रचिती म्हणजे जेव्हा पूजा करतो तेव्हा एखाद्या दारामध्ये कोणी येतं, म्हणजे भिक्षा मागायला येतं, एखादं लहान मूल येतं, तेव्हा ठरवायचं की त्याच्या रूपामध्ये देव आलेले आहेत. दुसरं दुसरं नंबर दुसरं एक उदाहरण आहे की बाबा देव कधी येतो सेवा स्वीकारायला. तर दुसरा अनुभव असा घ्या तुम्ही, जेव्हा आपण देव पूजा करतो खूप मनापासून तेव्हा घरामध्ये बघा एक वेगळ्या प्रकारचा सुगंध आणि खूप असं प्रसन्न वाटतं, तेव्हा समजा की साक्षात भगवंत देवा सेवा स्वीकारायला आलेले आहेत. तिसरं म्हणजे जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा बघा आपल्या देवघरातली फुलं खाली पडतात, तेव्हा पण समजते की देवाने आपली सेवा स्वीकारली किंवा देव आलेले आहेत. त्यामुळे मनापासून सेवा कराल तर तुम्हाला सुद्धा स्वामी अनुभव प्रचिती देतील. पण तुमची सेवा इथून असायला हवी आणि तुमचं नामस्मरण तेवढं असायला पाहिजे की आपण आपल्या गुरुपर्यंत पोहोचू शकेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी माऊलीला सांगलीवरून काय आलाय नैवेद्य, ताईंनी काय पाठवलं हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल swamimay life shital तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुमचं सेवेबद्दलचं काही मत आहे हे कमेंटमध्ये मांडायला विसरू नका. तुम्ही छान छान कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे पण सांगा. एकदम साधी सरळ सोपी सेवा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मी आज सगळ्यांसाठी एक प्रार्थना करते भगवान महादेवांकडं की सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, स्वस्थ चांगलं राहो, तसंच सगळ्यांना निरोगी ठेवा आणि सगळ्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, हीच मी आज महादेवांच्या चरणी सर्वांसाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत आपण भेटू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.